हाय फ्रेंड, कसे आहेत सगळे? तर जय सियाराम सगळ्यांना. तर तुम्ही बघू शकताय, मी आले होते बहिणीकडं आणि आल्या आल्या इथं बघू शकताय, तिने इतके मोठे फटाके जमा केलेले होते, तिच्या मिस्टरांनी आणले होते आणि मुलांचं चाललं इथं फटाके फटाके उडवायचा. मी पण त्यात एन्जॉय केला आणि मी पण स्वतः उडवलेला आहे. सानवी बघा आमची फटाके लावतीये. ती भुईंचक्कर लावलं होतं चक्री, पण ते काय फिरलं नाही, ते जागेवरच विजलं. तर बघा वेगवेगळ्या कलर कलरचे फटाके, खूप फटाके आणले होते आमच्या मेहुण्यांनी आणि खूप एन्जॉय केलं मुलांनी आलं त्या दिवशी. आता अजून एक पिशवी फटाके उडलेले उरलेले आहेत, पण ते पण उडवायचे आहेत, तर जायच्या आधी संपून जायचे आहेत ते, कारण त्यांनी फटाकडे आणले होते जवळजवळ अडीच ते तीन हजाराचे फटाकडे आणले होते आणि आमच्यात एवढे फटाके कुणीही आणत नाही. पण आता हे जे कोणी व्हिडिओ बघाल त्यांना आश्चर्यचकित वाटेल. ते दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंगचा व्हिडिओ बघू शकताय. आमची बहीण आहोंची रिक्षा कशी पुसत आहे बघू शकताय. आधी तर पहिले चपल्याच कॅरेटमध्ये चपला ठेवले होते, कुत्र्या चपला खातील म्हणून. आता कॅरेटमधनं एक एक चपल्याचे जोड काढलेले आहेत. इथं आमच्या आहो बसलेले आहेत आणि बघू शकताय आता मस्त झाडू घेऊन आपलं केरसुनी घेऊन रिक्षा सगळी झाडू मारणार आहे तिनं. आणि इथं चाललेला आहे बेत माझा, पोह्याचा बेत आहे, पण थोडं थांबून करायचं आहे बेत. तर पोहे सगळ्यांना आवडते, तर तुम्ही बघू शकता इथं मी बसलेली आहे, इथं आहो आहेत आमचे, गिरीश आहे आमचा. हाय फ्रेंड, कसे आहेत सगळे? मस्त चाल. सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि जय सियाराम. आल्या आल्या बहिणीने बघा रात्री आयतं खायला भेटलंय आणि आता लावली इथं गॅस पुढं कामाला. मला बघा पोहे खायचे तिला माझ्या हातचे, कारण पोहेच आपल्या हातचे भारी असते. तर या खायला सगळेजण. पोहे कशी बनवते रेसिपी तर टाकणार नाही तुम्हाला, रेसिपी बघून कंटाळले असतील लोक, तर ब्लॉग टाकायचा आपल्याला. तर बघू शकताय तुम्ही आता ही जे बघा चिचुंद्री आमची, ही दोन नंबर बहिणीची. आणि आमची बहीण काय करते बाहेर बघू आता बाहेर. हे बघा ही उंदीर बघा आमचं. आडवा धर मोबाईल, आडवा धर मोबाईल, आडवा धर. हे बघा हे एक उंदीर आमचं. कसं आहे उंदीर बघा. आता मला पप्पी कशी देते बघा. उम्मा दे ग बाई, उम्मा दे मला. अहो बाई लोक बघतेत सगळे. मामी कुठे आहे? मामी आवाज दे मामीला.
मामी
ओ मामी, मामी कुणाची आहे?
कोणाचे मामी? कोणाचे?
माझे.
आणि मी
इजे म्हण मला माऊ म्हणता म्हणा म्हणायचं सोडले आणि मामी म्हणायला लागले बघा हे लेकरू.
ये
फिटला सगळा फिटला बघा.
माझी माझी
आणि मी
आणि आमची पारदीन कुठे गेली ग?
मी कोणाची आहे?
कुठे गेली पारदीन?
माझी माझी.
तर बघा पोहे सगळ्यांनी खाऊन संपवले. संपल्यावरचा व्हिडिओ चालू आहे, लक्षात नव्हतं कारण गरम गरम पोहे केले होते. माझ्या हातचे पोहे खाण्याच्या सगळे बिझी झाले, व्हिडिओ काही काढायचा राहिलाच. तर बघा पोहे कसे झालेले आहेत. कढई भरली होती, आता एवढे राहिलेत. तर आता आम्ही बहिणी बहिणी हे पण संपवणार आहोत एवढे. आणि शेंगा असे बाजूला काढले होते तळलेले. तर मस्त असं शेव बिव टाकून चाललेला आहे इथं कार्यक्रम आमचा.
माझं बी दाखवते जरा माझं बी दाखव की मम्मी.
हम्म. तर या पोहे खायला. हे बघा, मी खाती.
बाबा आयो मिया आयो या आम आम
आहे का नाही जोर काय सर?
मम्मी मम्मा बोन मी बोन
मामा मामा कुठे गेले? मामाला फोन लावला नाही.
आम
ओ, कुठं कुठं अंगावर आली गाडी जाऊ.
ओ बाबा, ओ मोबाईल पडला की भवन.
ते बाट छान आहे, छान आहे.
छान आहे, चार.
बघा कशी बोलायली आहे.
ती लावलेली.
छान आहे, मी घेऊन जाते पार्टीला.
निशा, व्हिडिओ बंद केलेले, बंद पडतो.
बसते मी. बस मी बस.